नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांसाठी ब्रेकिंग न्यूज, उद्यापासून सोयाबीन बाजारभाव तेजीत येणार. सोयाबीन 6000 रुपये प्रति क्विंटलचा टप्पा पार करणार. सुधारित आयात निर्यात धोरण काय आहे, सुधारित आयात निर्यात धोरण आणि का सोयाबीन 6000चा टप्पा पार करणार याविषयीची सविस्तर माहिती आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. येत्या 30 तारखेनंतर सोयाबीन 6000चा टप्पा पार करणार. बऱ्याच दिवसापासून आपण सांगत आहोत सोयाबीनचे बाजारभाव वाढणार, सोयाबीनचे बाजारभाव वाढणार, पण नक्की काय कारण आहे, सोयाबीनचे बाजारभाव का वाढणार याविषयीची आजची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. आता सुरुवातीला बघू सोयाबीन बाजारभाव वाढण्याची महत्त्वाची कारणे. सुधारित जे काही राजकीय धोरण असेल किंवा जे काही हालचाली असेल, बाजारपेठेमध्ये जे काही हालचाली होत आहे याचा परिणाम सोयाबीन बाजारभावामध्ये दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4000 4500 रुपये होता, आता 4,500 ते 5000 रुपयेपर्यंत आलेला आहे. सोयाबीन बाजारभावामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी घडामोड होत असेल, अमरावती असेल, चीन असेल, या सर्व ठिकाणी सोयाबीनला चांगली मागणी येत आहे. अमेरिकेने घातलेल्या जे काही कर आहे याच्यामुळे बाकीचे देश त्यांना माल पुरवठा करणं बऱ्यापैकी कमी झाले आहे. अमेरिकेमध्ये थोडक्यात सोयाबीनची टंचाई जाणवली आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती कसा होणार आहे? भारताच्या बाहेर जो काही सोयाबीनचा तुटवडा आहे याच्यामुळे भारतातून सोयाबीन बाहेरच्या राज्यामध्ये जायला, देशामध्ये जायला सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला जर बघितलं तर सरासरी सोयाबीनचा दर 4500, 4600, 4700, 4800, गेल्या काही दिवसामध्ये लातूर वाशिममध्ये 4900पर्यंत गेला आहे. गेल्या काही दिवसापासून तो दर कमी होता, तो अचानक आता वाढायला सुरुवात झाला आहे. सरासरी 300-400 रुपये प्रति क्विंटल दर वाढलेला आहे. याचा परिणाम राज्यातील शेतकऱ्यांवरती असा होणार आहे की जी काय राहिलेली आता शेतकऱ्यांकडे 30-40% सोयाबीन आहे, हिला चांगला सोन्याचा बाजारभाव मिळणार आहे. जो काही हमीभाव आहे 4600, 4700 यापेक्षा नक्कीच जास्त बाजारभाव मिळणार आहे. जर शेतकऱ्यांकडे सोयाबीन असेल तर शेतकऱ्यांनी कृपया ती साठवून ठेवावी, कारण पावसाळ्याच्या नजदीक सोयाबीन 6000 6500पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव जर बघितला 45-50 रुपये आहे. अमेरिकेत झालेल्या घडामोडीनंतर सोयाबीन बाजारभाव झपाट्याने वाढायला सुरुवात झाली आहे. वाशिम लातूरमध्ये जो 3800 3900चा बाजारभाव होता तो 4700 4900 रुपये झालेला आहे. झपाट्याने हा बाजारभाव वाढून आता 5000च्या पारसुद्धा जाऊ शकतो. महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत आहोत. आता बघा दुसरं एक महत्त्वाचं कारण का जर खरीप हंगाम सुरू होणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये कंपन्या मोठ्या प्रमाणात खरेदी करायला सुरुवात झाली आहे, कारण त्यांना बियाणे तयार करायचे आहे. लवकरात लवकर बियाणे तयार करून ते मार्केटमध्ये आणायचे आहे. जर त्याच्यावरती प्रक्रिया केली नाही तर ते बियाणे चांगले येणार नाही. त्याच्यामुळे त्यांना चांगल्या क्वालिटीचं माल मार्केटमधून पाहायचं आहे. त्याच्यामुळं व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. त्याचबरोबर बियाणे कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी करायला सुरुवात केली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे शासनाने मका आणि तांदळापासून इथेनॉल बनवायला परवानगी दिली होती, परंतु राहणारी शिल्लक राहणारी पेंड जी काय पोल्ट्री व्यवसायाला वापरत होते त्याच्यामुळे सोयाबीनला बाजारभाव मिळत नव्हता. परंतु आता त्यांचा अशा निदर्शनास आलं आहे की या पेंडीमुळे कोंबड्यांना जो काय आपण व्हायरस म्हणतो किंवा जो काही आजार होत आहे या आजारामुळे आता शेतकरी वर्ग सोयाबीनला पसंती देत आहे. सोयाबीनचा रॉ प्रॉडक्ट जास्तीत जास्त यूज करत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात आता शेतकरी जे काय आहे सोयाबीनचं रॉ मटेरियल खरेदी करत आहे. याच्यामुळे सुद्धा सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय तेलामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार जर करता तर सरासरीपेक्षा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. सोयाबीनने 4000चा टप्पा येत्या काही दिवसामध्ये पार केला आहे आणि इतर काही दिवसातच 5000, 5500, 6000चा टप्पासुद्धा लवकरच पार करेल. कारण का 2 ते 3 महत्त्वाची कारणं आंतरराष्ट्रीयमध्ये वाढ झालेली आहे. तसेच देशांतर्गत शेतकरी वर्गाने पुन्हा एकदा सोयाबीनचा भुसा, सोयाबीनचे रॉ प्रॉडक्ट्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण बियाणे कंपन्यांनी खरेदी सुरू केली आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. सोयाबीन लवकरच 5000चा टप्पा पार करणार आहे. वाशिम असेल तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी गुरुवारी 4600, 4700पर्यंत बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कोंबड्यांना जो काही व्हायरस होत आहे या व्हायरसच्या परिणामामुळे सोयाबीन खरेदी सुरुवात केली आहे. याचा परिणाम असा झाला आहे की सोयाबीनचं रॉ प्रॉडक्टसुद्धा चांगल्या प्रमाणात येत आहे. बर्ड फ्लू नावाचा आजार सोयाबीनमुळे होत नाही असं शेतकऱ्यांचं निदर्शनास आले आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या बाजारपेठेत खरंच सोयाबीनला बाजारभाव वाढला आहे का हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.